नमस्कार, मी निकिता दनके. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीतील ज्युनियर ऑपरेटर श्री.तेजस सोनकडे यांचा वाढदिवस महावितरण कंपनीतील सहकारी आणि मित्रपरिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तेजस हे महावितरण कंपनीत आपल्या कार्याने व मितभाषी स्वभावामुळे तसेच प्रत्येकाच्या अडीअडचणीत मदत करणे, कोणतेही कार्य प्रामाणिकपणे पार पाडणे हा त्यांचा गुण वाखण्याजोगा आहे. महावितरण कंपनीतच अभियंता होण्याचे त्यांचे स्वप्न असून त्या दृष्टीने ते सतत अभ्यास करणे व कामात स्वतःला झोकून देतात. लवकरच त्यांचे हे स्वप्न पूर्ण व्हावे अशा शुभेच्छा मित्रपरिवाराच्या वतीने देण्यात आल्या.
आपण अ, सोनकडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्रित जमलो आहे, तरी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. ते आयुष्य सुख समृद्धी आणि आरोग्यदायी जावं आणि समाजासाठी जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीतील कर्मचारी, आमचे सहकारी तथा मार्गदर्शक श्री.तेजस सोनकडे यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी महावितरण कंपनी व तांत्रिक कामगार युनियन पन्नास एकोणसाठ तसेच तांत्रिक कामगार युनियन दहा एकोणतीस, कारण सहकारी नाजा नाराज होऊ नये, व इतर आपले स सर्व सहकारी, त्याचबरोबर जे आमचे बाह्यस्रोत कर्मचारी आहेत, तसेच चाचा शेख यांच्या सर्वांच्या वतीने व महावितरण कंपनीच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. तेजस ह्या नावातच इतकं तेज आहे, ज्याप्रमाणे सूर्याला तेजस म्हणलं जातं, सूर्याचं तेजस्वी रूप पाहिलं जातं, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र तेजस सोनकडे हे देखील तेवढ्याच कार्यक्षमतेने, तेवढ्याच कार्यतत्परतेने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीत सेवा बजावत आहे. आणि त्यांचं सर्वात महत्त्वाचं गुणवैशिष्ट्य, आज इथे जे उपस्थित असलेले सर्व आपले मित्र कंपनी हे आवर्जून प्रत्येकजण पन्नास ते साठ किलोमीटर, तीस चाळीस किलोमीटर लांबून खास त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. त्या सर्वांचे मी तेहतीस बाय इलेवन के M I D C उपकेंद्रातर्फे सर्वांचे आभार मानतो, कारण हा माणूसच असा आहे की त्यांचं नाव तेजस असल्यामुळे सर्वांपर्यंत यांचं तेज पसरलेलं आहे. त्याचबरोबर ते केवळ ॲज ए ऑपरेटर म्हणून नसून त्यांची वागणूक, महावितरण कंपनीच्या प्रती जे असलेलं प्रेम, प्रत्येक कामात दिलेलं स्वतःचं योगदान आणि ते स्वतः डिप्लो डिप्लोमाधारक आहेत. त्यांची जी भविष्यात इच्छा आहे, ॲज ए महावितरण कंपनीत इंजिनियर म्हणून जॉईन व्हावे असे त्यांना वाटते, ती शंभर टक्के सत्य होणार आहे. आणि भविष्यात ते आमचे स्वतः ॲज ए असिस्टंट इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर म्हणून आमचे साहेब होतील हे आम्हाला खात्री आहे आणि त्याबद्दल व तसेच त्यांच्या वाढदिवसाबद्दल मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आपण या ठिकाणी एम I D C उपकेंद्रातील यंत्रचालक सोनकडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त एकत्र झालेलो आहोत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना मी वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, भरभराटीचं जावं आणि प्रत्येक वाढदिवसाला असंच आम्हाला बोलवावं अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तेजस यांच्या सत्कार प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शंभूराजे युवा संघटनेचे अध्यक्ष नितीन भैया चव्हाण, अझीम चौधरी, राज पंचारिया, विशाल वाघमारे, सायबन्ना केंगार, मारुती काळू, प्रताप खंदारे, महादेव तोरणे, छत्रपती वाकडे, राजू पटेल, सुरेश मेहत्रे, अमर कोरे, निसार शेख, अमोल कोरे आदी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.